जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील साधक लक्षण समास आपण उजळणी स्वरूपात पाहतोय. एक महत्त्वाच्या ओवीपर्यंत समर्थ आले. जे या जनासी चोरले मनास न वचे अनुमानले तेची जेणे दृढ केली या नाव साधक. अर्थातच आत्मस्वरूपाबद्दल समर्थ सांगत आहेत. पण जसं आपण मागच्या निरूपणात पाहिलं की प्रत्येक ओवीमध्ये आत्मस्वरूपाचा जो अभ्यास करतो तो साधक आहे हे सांगत असतानाच समर्थ वेगवेगळी दृष्टी आपल्याला देतात. इथं त्यांनी मनाचा उल्लेख केलेला आहे. जे या जनासी चोरले मनास न वचे अनुमानले. चोरले हा शब्द ऐकल्यानंतर चांगदेव पासष्टी आठवते. चांगदेव पासष्टीच्या थोड्याशा आधारानं आपण समर्थांना काय म्हणायचं आहे समजून घेऊया. माऊली चांगदेव पासष्टीची सुरुवात करताना म्हणतात, स्वस्तिश्री वटेशू जो लपोनी जगदा भासू दावी मग ग्रासू प्रगटला करी. प्रगटे तव न दिसे लपे तव तव आभासे प्रगट ना लपला असे न खोमता जो. इथं माऊलींनी आत्म्याबद्दलच सांगितलेलं आहे. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झाल्यास माऊली म्हणतात, आत्मस्वरूप लपून राहिल्यामुळं जगाचा भास उत्पन्न झालेला आहे. आत्मस्वरूप प्रगट झालं की जगाचा भास नाहीसा होतो, हे ते पहिल्या ओवीत सांगतात. पण पुढच्या ओवीत लगेच म्हणतात की परमात्मा हा प्रगट होणं आणि लपून राहणं याच्या पलीकडचा आहे. म्हणजे काय, तर दोन्हीही नियम परमात्म्याला आत्म्याला लागू नाहीत. आत्मा हा आहे तसा आहे. प्रगटे तव न दिसे लपे तव तव आभासे असं माऊली म्हणतात. म्हणजे परमात्मा प्रगट झाला किंवा आपण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जागृत झालो की जगाचा दृश्याचा भास नाहीसा होतो. प्रगटे तव न दिसे, काय न दिसे तर दृश्य न दिसे. लपे तव तव आभासे, जोपर्यंत हे स्वरूप लपलेलं आहे तोपर्यंतच आभास राहतो. पण माऊली लगेच म्हणतात, प्रगट ना लपला असे न खोमता जो. प्रगट होणं आणि लपून राहणं या पलीकडचाच राहतो आत्मा. मग जेव्हा आत्मस्वरूप लपलेलं होतं तेव्हा कशाच्या सापेक्ष लपलं होतं आणि प्रगट झालं तेव्हा कशाच्या सापेक्ष प्रगट झालं? ते ज्याच्या सापेक्ष घडलं ते मन आहे. म्हणजे मन हेच मुळात आभासी आहे. मनच आपल्याला दृश्याचा भास घडवून देतं आणि मनच आपल्याला आपण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जागे झालो हाही आभास घडवून देतं.
जरा खोलातील विषय आहे, पण लक्ष देऊन ऐका बरं का. याचा अर्थ असा की अज्ञान जसं मिथ्या आहे तसं ज्ञानही मिथ्या आहे. ज्ञान आणि अज्ञानाच्या पलीकडे आत्मा राहतो. माऊली जे चांगदेवांना सांगत आहेत त्याचा थोडासा स्पर्श समर्थांच्या ओवीत आलेला आहे. जे या जनासी चोरले मनास न वचे अनुमानले. म्हणजे काय, तर मनाच्या टप्प्यात आत्मस्वरूप येत नाही हे तर उघड आहे. पण समर्थ म्हणतात जनाला ते चोरून आहे. जो मनाच्या नादी लागलेला आहे किंवा मनाच्या अधीन आहे तो दृश्यात अडकलेला आहे हे तर उघडच आहे. असा झाला जन. आणि अशाला आत्मस्वरूप चोरून राहतं म्हणजे त्याची त्याच्याकडे पाठ होते. कुठल्या सत्तेवरती आपण अनुभव घेतो ती सत्ता अनुभवाला सत्यत्व दिल्यामुळं ओळखली जात नाही. अनुभवाला जेव्हा मिथ्यत्व येईल तेव्हाच आत्मसत्ता प्रगट होईल. पण जसं माऊली म्हणतात की प्रगट आणि लपणं याच्या पलीकडचा आत्मा आहे, असं माऊली का म्हणतात? कारण आत्मस्वरूप हे असं नाही की कधी नव्हतं, किंवा असं नाही की कधी नसणार आहे, किंवा असंही नाही की कुठून उत्पन्न झालं. याचा अर्थ असा की त्याच्या असण्याचा अनुभव किंवा त्याच्या नसण्याचा भास या दोन्ही गोष्टी मनाच्या पातळीवरतीच घडतात. असं पहा, आपल्या इथे सूर्योदय झाला याचा अर्थ असा का की आत्ताच सूर्य उगवला? किंवा असं पाहू, आपल्या इथे सूर्य मावळला याचा अर्थ असा का की सूर्य खरंच मावळला? सूर्य उगवलाही नाही, मावळलाही नाही. आपण कधी त्याला सन्मुख झालो तर कधी त्याला विन्मुख झालो पृथ्वीच्या फिरण्यामुळं. म्हणजे पृथ्वीचं फिरणं हे आपण मन मानूया. ते जर मन असेल तर कधी ते सूर्याला सन्मुख होईल, कधी विन्मुख होईल. सूर्य मात्र आहे तसा आहे. जेव्हा रात्र आहे तेव्हा तो सूर्य चोरला आहे असं समजूया, आणि जेव्हा दिवस आहे तेव्हा तो मनाच्या प्रत्ययाला येतोय असं समजूया. म्हणजे या दोन्हीही गोष्टी खरं पाहता भासात्मक आहेत. खऱ्या सूर्याची प्रचिती दिवसाही नाही, रात्रीही नाही, ती सूर्यावरतीच आहे आणि सूर्यावरती दिवस आणि रात्र या संज्ञाच नाहीत. कारण असं आहे की सूर्य नव्हता म्हणून दिवसाची संज्ञा आली आणि दिवस आहे म्हणून रात्रीची संज्ञा आली. पण जिथे अखंडत्वानं प्रकाशच आहे तिथे दोन्ही कल्पना असू शकत नाहीत. त्याच न्यायानं आत्म्याला असणं आणि नसणं किंवा प्रगट होणं आणि लोप पावणं या दोन्ही गोष्टी नाहीत. आपल्याला मात्र तसं ते अनुभवाला येतं, कारण आपण मनाच्या अधीन आहोत म्हणून.
आत्ताही पहा, आपल्याला निरूपण श्रवणाचा अनुभव येत आहे. आपण ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसलो तर मुळात बसतोच जाणीवेमधून की आता ध्यानाला बसूया. ध्यानाला बसलेला असतानाही आपण ध्यानात आहे याची जाणीव आपल्याला आहेच. ध्यानातून उठल्यानंतर ध्यानाला बसलो होतो अशा रीतीनं जाणीव धरून ठेवलेलीच आहे. ध्यानाला बसलो होतो म्हणजे आत्ता ध्यान करत नाही अशीही वर्तमानाची जाणीव आपल्यापाशी आहे. एकूण काय, प्रत्येक क्षणी आपण अनुभवाला धरून ठेवलेला आहे. समर्थ सांगतायत, साधक तो आहे जो या अनुभूतीपासून स्वतःला वेगळं काढतो. समर्थांची ही ओवी आपण अत्यंत सूक्ष्मपणे पाहत आहे. जर आपण प्रत्येक क्षणी अनुभवाला धरून ठेवलेला आहे तर याचा अर्थ असाच झाला की आत्मस्वरूप हे चोरलं गेलेलं आहे. समजेल अशा भाषेत सांगायचं झाल्यास आपण पृथ्वीवरून विमान उडवलं आणि नेमकं जिथे जिथे रात्र आहे त्याच क्षेत्रात आपण आपलं विमान नेत आहे आणि म्हणत आहे की सूर्य नाहीच आहे. वस्तुस्थिती अशी आहे की सूर्य आहे तिथे आहे, पृथ्वी फिरत असल्यामुळे ती सूर्याला विन्मुख झाली की तिथे अंधार होतो. आपण आपलं मनाचं विमान मात्र अंधारात घेऊन जातो. अशा पद्धतीनं आपण कायम आत्मस्वरूपापासून बाजूला राहत राहत अनुभवामध्ये अंधारामध्ये राहतो. समर्थ म्हणतायत साधक यापासून दूर राहतो. म्हणजे पहिली गोष्ट, तो सूर्यप्रकाशात येतो. जिथे पृथ्वीवरती प्रकाश आहे तिथे तो राहतो. लक्षात घ्या बरं का, आपण सूर्य, पृथ्वी, पृथ्वीचं फिरणं, मग पृथ्वीवर होणारे दिवस रात्र या गोष्टी दृष्टांतानं पाहतोय, जेणेकरून आपल्याला आत्मस्वरूप, ज्ञान आणि अज्ञान, अनुभव आणि आभास हे विषय समजतील. साधकानं काय केलं? आपण आत्माच आहे या जाणीवेमध्ये राहण्याचा अभ्यास केला. आणि आत्मा कसा आहे? प्रगट आणि गुप्त याच्या पलीकडचा आहे. अनुभव आला आणि अनुभव नाही या दोन्ही स्थितींच्या पलीकडचा आहे. जसा तो सूर्य दिवस रात्र यापासून अलिप्त आहे. माऊली म्हणत नाहीत का हरिपाठामध्ये, जाणीव नेणीव भगवंती नाही. तर समर्थ इथं सांगतायत की साधक जर पहिल्यांदा कोणता अभ्यास करत असेल तर तो नेणीवेला बाजूला ठेवतो. पुन्हा समजेल अशा भाषेत, पृथ्वीवर जिथे अंधार आहे तिथून तो आधी बाहेर येतो. आधी सारखं सारखं सूर्याला सन्मुख जातो की मी आत्मा आहे, मी आत्मा आहे. जे जन इथं समर्थ सांगतायत ते मनाच्या अधीन असलेले लोक आहेत. म्हणजे जेव्हा आपण मनाच्या अधीन आहे तेव्हा त्या जनांमध्ये आहे ज्याला आत्मस्वरूप चोरून राहिलेलं आहे.
असं हे आत्मस्वरूप मनाच्याही कक्षेत येत नाही. त्यामुळं ज्या मनाच्या पार्श्वभूमीवर आपण असं मानतो की आत्मस्वरूप नाही किंवा भोगांना अनुभवांना सत्यत्व देतो, त्याच मनाच्या पार्श्वभूमीवर साधक आत्मस्वरूपाला सन्मुख होण्याचा प्रयत्न करतो की मी आत्मा आहे. आपण अत्यंत सूक्ष्मात जातोय विषयाच्या. जेव्हा साधक म्हणतोय की मी आत्मा आहे, तेव्हाही तो मनावरतीच आहे. फक्त मनाचा त्यानं साधनेला अनुकूल असा उपयोग करून घेतलेला आहे. असं पहा, सूर्य जर आहे तसाच आहे तर मला दिवस रात्र का जाणवते? कारण मी पृथ्वीवर आहे म्हणून. म्हणजे पहिली गोष्ट, मला सूर्य आधी आहे या जाणीवेमध्ये यावं लागेल. त्याच्यानंतर जर मी पृथ्वीलाच सोडलं आणि सूर्यावरतीच गेलो तर दिवस रात्रांच्या पलीकडे असलेला सूर्य आपल्याला कळू लागेल. हे घडण्यासाठी निदान आधी सूर्य आहे हा भाव तरी दृढ करावा लागेल ना. जी व्यक्ती अंधारातच कायमस्वरूपी आहे, सूर्याला विन्मुखच आहे, ती आकाशाकडे पाहेल आणि म्हणेल सूर्य तर नाहीच आहे. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे साधक सद्गुरूंनी दिलेल्या आत्मज्ञानाच्या उपदेशाला दृढ धरतो. आधी हे कबूल करतो, यावर विश्वास ठेवतो की आत्मस्वरूप आहे आणि नंतर यावर विश्वास ठेवतो की तेच मी आहे. अशा रीतीनं तो मनाच्याच आधारानं अंधारातून बाहेर येऊन उजेडात येतो आणि सूर्याला, ज्ञानाला सन्मुख होतो. म्हणजे काय, तर मनाचाच नाद मनाच्याच विरुद्ध तो वापरतो. माऊली तर आपल्याला म्हणतात जाणीव नेणीव भगवंती नाही. ही जाणीव कोणाकडून मिळाली? मनाकडूनच मिळाली आणि नेणीवही मनाकडूनच मिळाली. पण साधक जाणीवेचा जागृतीनं प्रयत्न करतो, म्हणजे सजग होऊन सावधानतेनं प्रयत्न करतो आणि आधी आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात राहतो. श्री महाराजांचं एक साधं पण अत्यंत खोल वाक्य आहे. श्री महाराज म्हणतात, अहम ब्रह्मास्मीमध्ये सुद्धा अहम आहे. हा अहम जेव्हा गळून पडतो तेव्हाच ज्ञान होतं. हा अहम गळून पडणं म्हणजे पृथ्वीला सोडून सूर्यावरती जाणं. मग तिथं असणं नाही, नसणंही नाही, प्रगट होणं नाही, गुप्त होणं नाही, ज्ञानही नाही, अज्ञानही नाही, तसंच दिवसही नाही, रात्रही नाही, प्रत्यक्ष तिथं सूर्य आहे. तसं होण्यासाठी आधी अहम ब्रह्मास्मीचा अभ्यास जो करतो तो साधक असतो. म्हणून समर्थ शब्द वापरतात, जे मनाच्या कक्षेत बसत नाही असं जे आत्मस्वरूप आहे तेची जेणे दृढ केले या नाव साधक.
ही आत्मस्वरूपाची दृढता तो आधी मनानच करतो. त्याच्या मन चित्त बुद्धीचा वापर करूनच ते दृढ धरायला जातो. ते अर्थातच तसं दृढ धरलं जाणार नाही, कारण मनाच्या ते पलीकडचं आहे. याचा अर्थ असा की ते धरायला गेल्यानंतर मनाचाच लोप होऊन जातो. हा मनाचा लोप होणं हे गुरुकृपेमुळं घडतं. असं पहा, शास्त्रज्ञ आकाशामध्ये यान सोडतात. यान खूप जोर लावतं पृथ्वीवरती आणि आकाशात उडतं. पण एक कक्षा आहे गुरुत्वाकर्षणाची, त्या कक्षेपर्यंतच तो जोर उपयोगी पडतो. त्या कक्षेच्या पलीकडे यान पोचलं की त्या जोराचा काही उपयोग नाही. आता पृथ्वी खाली खेचत नाही. पण पृथ्वीची खेच जोपर्यंत आहे, गुरुत्वाकर्षणाच्या पट्ट्यात जोपर्यंत यान आहे तोपर्यंत त्याला खाली जोर द्यावाच लागतो. तसं साधकाच्या बाबतीत आहे. जोपर्यंत देह, मन, बुद्धी याकडून आपल्याला देहबुद्धीच्या दिशेनं ओढ आहे तोपर्यंत त्याला स्वरूप स्थितीला दृढ धरावं लागतं. हे दृढ धरणं तो अभ्यासपूर्वक करत राहतो. असं करणारा साधक आहे. आणि ज्या गोष्टीला त्यानं दृढ धरलेलं आहे म्हणजे आत्मस्वरूप, त्याला खरं कशानं धरताच येत नाही. तरीही तो तसा अभ्यास करतो, कारण त्याच साधनांनी म्हणजे मन, चित्त, बुद्धी यांनीच त्याची देहबुद्धीकडे खेच होत असते. हा अंतर्विरोध आहे एक प्रकारचा. तो विरोध सहन करत करत मी आत्मा, मी आत्मा या अनुसंधानामध्ये तो कायम राहतो. हा अभ्यास त्याला शेवटी आत्मस्वरूपापर्यंत घेऊन जातो. जसं ते यान गुरुत्वाकर्षण शक्तीच्या पलीकडे गेल्यानंतर मात्र आता त्याला खेच नाही. आपण हा विषय साधनेमध्ये आंतरिक काय होतं त्या दृष्टीनेही समजून घेऊया. असं समजू की आपलं भ्रूमध्यस्थान जे आहे तिथंपर्यंत गुरुत्वाकर्षणाचा पट्टा आहे, त्याच्या पुढे गुरुत्वाकर्षण नाही. म्हणजेच काय, तर चिदाकाशामध्ये एकदा साधक गेला, शांतपणे पवनाचा आधार घेऊन तिथे पोचला की त्याला विषयाची खेच तितकीशी बसत नाही. आता हे एकच वाक्य आपण पाहिलं, पण ते नीट कळण्यासाठी आधीची काही निरूपणं शांतपणे श्रवण झाली पाहिजेत. तर लक्षात येईल की सुषुम्नेमध्ये वाहणारी सूक्ष्म जी प्राणगती आहे तो पवन आहे. तिथे मनाची धाव आधीच लुळी पडलेली आहे. अशा पवनाबरोबर मन चिदाकाशात पोचलं की ते शांत स्थितीला जातं. त्याला खाली कुणी ओढतच नाही. तिथं मग कोणता विषय आहे किंवा इंद्रिय आहे, त्यामुळे इंद्रिय आणि विषय नसतानाही साधकाला सुखसमाधानाचा, शांतीचा अनुभव येतो.
म्हणजे त्या ठिकाणी जो दृढ राहतो तो अर्थातच आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात दृढ राहिला. अजून पूर्ण स्वरूपाकार झाला नाही बरं का, पण तो पूर्ण देहबुद्धीवरही राहिला नाही. दोन्हीच्या मध्ये कुठेतरी आहे. यालाच समर्थ महाद्वार असं म्हणतात किंवा माऊली हरिपाठामध्ये देवाचं दार म्हणतात. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधियेल्या. इथे क्षण म्हणजे आयुष्यभर का. या अवस्थेमध्ये जो आयुष्यभर राहतो त्याला चारीही मुक्ती प्राप्त होतात असं माऊली सांगतात. म्हणजे मगाशी आपण जे पृथ्वी वगैरेचे दृष्टांत पाहत होतो त्याच्या अनुषंगानं बघायचं झाल्यास आता इथं यान आकाशामध्ये गेलं आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण पट्ट्याच्या पलीकडे गेलं. त्याला पृथ्वीही दिसायला लागली आणि सूर्यही दिसायला लागला. त्यामुळं तो दिवस रात्र याच्या बाहेर आला, सूर्यावर पोचला नाही. पण हे लक्षात आलं की सूर्य आहे तसा आहे, सूर्यावरती दिवस रात्र नाही. आता इथंपर्यंत साधक केवळ साधनेचे प्रयत्न, सातत्य, त्यातील भक्ती, भाव, श्रद्धा आणि मुख्य म्हणजे गुरुकृपा यामुळं पोहोचतो. आता इथं एकदा पोहोचल्यानंतर साधकाला तिथं राहायला कोणतीच अडचण नाही, कारण त्याला तिथं शांतीच शांती मिळत राहते. त्यामुळं तो अधिकाधिक तिथं राहत जातो. एक प्रकारे त्याला या अवस्थेची गोडी लागते. विषयामध्ये मन रमेनासं होतं आणि वारंवार या शांतीचा अनुभव घ्यावा असं त्याला आतूनच वाटत राहतं आणि या त्याच्या वाटण्यामुळंच वारंवार तो तिथे जाऊन शांती समाधानाचा अनुभव घेत राहतो. म्हणजेच तो त्याच्या आत्मस्वरूपाला दृढ करत राहतो. लक्ष देऊन ऐका, ही प्रक्रिया आहे, हळूहळू घडत जाणारी घटना आहे. जसं गुलाबजाम तळले आणि साखरेच्या पाकात टाकले, गुलाबजाम तयार झाले का? तर उत्तर आहे नाही. पण तयार होतायत का? तर उत्तर आहे हो. तशी साधकाची दशा आहे, तो तयार होत असतो. पाकामध्ये गुलाबजाम टाकलेला असतो, तो पाक हळूहळू त्यात शिरत असतो. मग तो टाकलेला गुलाबजाम काय करतो? काही नाही, केवळ पाकात पडून राहतो. हे पडून राहणं म्हणजेच स्वरूपाला दृढ धरणं. साधक तेवढंच करतो की मी आत्मा याला कायम दृढ धरून राहतो. मग आपोआपच ज्या गोष्टींनी त्यानं दृढ धरलेलं आहे त्या गोष्टीही गळून जातात, त्याचं सर्वस्व गळून जातं आणि केवळ आत्मा शिल्लक राहतो. याबद्दलही श्री महाराजांनी अगदी सोपं वाक्य सांगितलंय, पण तितकंच गहन आहे. नाम घेता घेता स्वतःचा विसर पडला की देवही नाहीसा होतो, नामही नाहीसं होतं आणि उरतं काय? ते जे उरतं तेच आपलं स्वरूप आहे आणि ते स्वरूप जनांपासून चोरलं गेलेलं आहे आणि मनाच्या पट्ट्यात बसत नाही. एवढी एकच गोष्ट समर्थांनी ठळकपणे मांडली आहे.
हे अनुभव येणं, अनुभव न येणं, आपण आहोत असं वाटणं किंवा आपण नाही असं वाटणं, या दोन्ही गोष्टी भासमय आहेत आणि मनानं हा भास पदरात पडतो. त्या मनानंच या सृष्टीचा भास आपल्यापुढे उत्पन्न होतो. पण ज्याला ज्ञान प्राप्त झालं त्याच्या दृष्टीनं मनाचं अस्तित्वच नाही. जसं यान आता मगाशी आकाशात होतं ते पाहिलं आपण, पण समजा मनुष्य सूर्यावरतीच गेला तर पृथ्वीचीही गरज नाही, दिवस रात्रीचाही संबंध नाही, तिथे कायम सूर्यप्रकाशच आहे. तसं ज्ञानाच्या बाबतीत घडतं. म्हणून माऊलींचे शब्द आहेत, वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशावस्तू. त्याचा केवळ संग झाला मनाचा म्हणून जीवदशा आलेली आहे. दिवस रात्र अनुभवत आहे आपण. ज्ञान आहे, अज्ञान आहे. या दोन्हीही गोष्टी जर नाहीशा करायच्या असतील तर मनाचा संग टाकला पाहिजे आणि तो टाकण्यासाठी आधी मनाचाच वापर करून मी आत्मा हा भाव दृढ धरला पाहिजे. आता इथे एक सूक्ष्म तर्क निघतो, त्या तर्काचाही आपण विचार करूया. अगदीच जो तर्कटी असेल तो असा काढेल तर्क की मनाच्या कक्षेत जर सगळा भास असेल तर मी आत्मा आहे हे सुद्धा भासात्मक नाही का, जे आपण मनानं धरलं? हा तर्क वरकरणी बरोबर वाटतो, पण या तर्कामध्ये तसं तथ्य नाही, कारण परमार्थाची सुरुवातच गुरूंवरच्या विश्वासानं होते. म्हणूनच जोपर्यंत साधक पूर्ण होत नाही, म्हणजे सिद्ध होत नाही, आत्मस्थितीला प्राप्त होत नाही, तोपर्यंत तो सद्गुरू वचनाच्याच आधारावरती राहतो. सद्गुरूंनी जे सांगितलं की तू तेच आहेस, ते तो दृढ धरून ठेवतो. म्हणजे पहा, त्या गुरुवाक्यावरती केवळ विश्वास अपेक्षित नाही, पूर्ण विश्वास अपेक्षित आहे आणि गुरूंप्रती अनन्यता अपेक्षित आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात, ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य. म्हणजे काय, तर मनाच्या पलीकडेच आत्मस्वरूप आहे निसंशय, पण तिथं पोहोचायला जो मी आत्मा हा भाव तो दृढ धरतो तो सद्गुरुवचनावर विश्वास आहे म्हणून धरतो. म्हणजे समर्थ जे इथं दृढीकरण सांगतायत त्याची जेणे दृढ केले या नाव साधक, त्या दृढीकरणामागं सद्गुरू आहेत. सद्गुरूंकडून उपदेश नसेल तर ही दृढता धरताच येत नाही. ही दृढता मी आत्मा ही गोष्ट वाचून ऐकून धरणं योग्य नाही. सद्गुरू मुखातूनच ते आलं पाहिजे, कारण ते त्यांच्या आत्मप्रचितीतून आलेलं असतं आणि मग ते दृढ धरलं पाहिजे. तर साधक मनाचाच जरी वापर करत असला तरी ते मन मागे पडतं आणि स्वरूपाला जाऊन तो मिळतो. यापुढे समर्थ आता साधक लक्षणात काय सांगतात तो भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.